आता गंमत कशी? अरे बारी करायची पद्धत आहे तुमची. बारी करायची पद्धत कशी? एक खैराव येणार, शकण्या मारणार, असं करा तसं करेल, दुसरा खेळ काढतोय हाय की म्हणतात या कलेला पाठवू नकोस. अरे मी कलेत का ताशा आणला की ढोल आणला? हाय तर वाजवला ना हो. येतात तबलाकडे आहे, वाजवला तबला तबला हा तबला वाजवला. जे वाडवडिलांना आमची लोककला सादर केली, ढोलकी आणि झांज होती आणि पावरी होती, त्याच्यात ऑक्टोपड आलं, जरा वाजव. ह्याला काय लोककला वाटली? तुम्ही पण लावलं, हे वाजव. ह्याला ह्याला वाटली, वाजवला ना, तर वाजव. हे वाटली. मिस्टर शाकण्या, how dare you. आपलं तेवढं शाळेतच काम करायचं, जास्त बोलायचं नाही. टाकीन जो शक नाही समोर. मी एक पण, अरे एक पण जोक सांगितला नाही. जोक सांगू कसा? अकरा वाजता यायचा, मग वाजवायचं, बारी करून जायची. मग आमचा तुरेवाला दीड वाजता, तेव्हा पब्लिक तोडत डोलत तोलत तोलत मग झोप उडायला कोणा. How dare you. असं नाही करायचं. तेव्हा बाप्पा कान कापेल नाही, कान भेटला तर पुढचं बोलतो. या गाणं घेतो, नंतर दाखव कसं करायचं.